आपलं नाव आणि पत्ता सांगा.
केदारनाथ उद्धव बेदरे, राहणार सताळा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हे पीक कोणतं आहे तुमचं?
अं, हे मुगाचं आहे.
मुगाचं आहे.
हं, मुग आहे.
अं, माने सर, तुम्ही किती वर्षापासून शेतीमध्ये अनुभव आहे तुमचा आणि काय अनुभव आहे?
माझा शेतीमध्ये जवळजवळ दहा बारा वर्ष झालं शेतीचा अनुभव आहे मला.
तुम्हाला काय वाटतं, हे पीक कशाचं आहे मग?
आता ही पीक जर बघायला गेलं तर आपण हे मुगाचं पान असं वाटतच नाही.
हे हे पान मुगाचं वाटतं का?
नाही, अजिबात नाही. कारण अं, आतापर्यंत आपण जी मूग बघितली ती लय झाल्याच्या अर्धी साईज असते.
हम्म
त्याची जी साईज असते ती अर्धीच साईज असते. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये अं, ज्या टायमाला आपण लांबून बघितलं याला त्या टायमाला मला तर असं वाटलं की ही मूग आहे का काय आहे, त्यांनी सांगितलं होतं मुगाचं.
हम्म म्हणजे एक लांबून बघितलं तर नागिलीचं पान असल्यासारखं दिसतंय.
हा, नागेलीचं पान दिसतंय,
आपण हे बघू शकतो पूर्ण. हे पान काय आहे?
कलकत्ता पान आहे.
कलकत्ता पानापेक्षा मोठं.
हे हे पानाचा गुच्छ पाहू शकतो आपण.
हा
हे पास म्हणजे एक नाही तरी सगळे पानं जवळपास असे झालेले आहेत. सर, याचं रहस्य काय?
सर, याला आपण अं, मागच्या वेळेस मी गाडी मागवलेली होती तेव्हा अं, सम्राट तेवढं आलं होतं दाणेदारमधून, वैदिक सम्राट तेवढं आलेलं होतं आपल्याकडे, ट्रायलसाठी आलेलं होतं.
वैदिक सम्राट म्हणजे जे ट्रायल साठी आलं होतं ते
हां
एक हे थोडं क्षेत्र आहे आपण बघू शकतो मुगाचं.
हां हो, एवढंच एवढंच मोबाईल.
एवढ्याच मुगाला वापरलं होतं, बरोबर आहे? किती वापरलं असेल तुम्ही?
एक लय झाले पाच किलो टाकले.
पाच किलो एवढ्या क्षेत्राला टाकले.
पाच किलो, हां. हे दोन पट्ट्यामध्ये टाकले. ह्या इथल्या ट्रायल बेसिस म्हणून टाकलं होतं मुगासाठी, बघत आहे तुम्ही.
उगं टाकायचं म्हणून एक रिझल्ट बघायचा म्हणून बघितलं होतं.
हां हां बघायचं म्हणून टाकलेलं होतं. मग नंतर पाऊस झाला, उगं शिपून टाकलेलं होतं असं.
हम्म हम्म बरं, त्यासोबत दुसरं काही खत?
अं, कृषी अमृत अगोदर टाकलं होतं. कृषी अमृत कृषी अमृत मी रेग्युलर वापरतो ह्या ह्या प्लॉटसाठी.
कृषी अमृत टाकलं होतं. म्हणजे पेरणी झाल्यानंतर तुम्ही हे खत एक ट्रायलसाठी म्हणून फोकून दिलं होतं याच्यावरती आणि त्याच्यानंतर पाऊस पडला, बरोबर आहे?
हां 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 पाऊस पडला, हां.
पाऊस पडल्यानंतर मग ही आपण जे बघू शकतो तर हा चमत्कार आपल्याला बघायला भेटतो.
पानाची साईज वगैरे. हो हो हो
मुगाचं पान तर कोणी म्हणणार नाही.
हा
आणि जसं राम सर सांगतात की पान मोठं फळ मोठं, तर पान जर एवढं असेल, एवढं गरेदार असेल, एवढं मोठं साईज आणि काळोखी असणार असेल तर त्याचा माल कसा निघणार आहे आपण इमॅजिन करू शकतो.
कोणी म्हणणार नाही. हां हं. छान निघणार. आणि अं, दोन चार शेतकरी आले होते परत विजिटला, त्यांना पण विश्वास बसला नाही की खरंच मुगाचं पाणी एवढं मोठं असते म्हणून.
हम्म
हम्म, हम्म, हम्म.
हां
नाही वाटतच नाही लांबून जर
म्हणजे लांबून बघितलं किंवा जवळ जरी आलं तरी ओळखूच येत नाही की हे पीक मुगाचं आहे म्हणून.
ओळखू ना. हां, मूग आहे का काय आहे नेम- नेमकं ओळखू येत नाही हे नवीन.
घरच्यांची आजूबाजूंची अजून काय प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल बघितल्यानंतर?
अं, आता काल अं, ह्याची आजनीचे शेतकरी आले एक जण, मग त्यांना दाखवलं मी हे व दाणेदारचं ह्याला हे टाकलेलं आहे असं असं.
हम्म हम्म
अं, मग त्यांना अं, चकित झाली ती, कारण अं, पान मुगाचं एवढं पान मोठं आणि आता सध्या सगळीकडे मावा पडत आहे.
हम्म
आता आपल्याकडे मावा नाही, काही नाही. आणि हां,
काहीच नाही.
रोगराई कसलीच नाही याची.
अं, रोगराई नाही कसलीच, फ्रेश आहे एकदम.
तरी फक्त
एक एक दाणेदार जर वैदिकचं तुम्ही आज वापरले म्हणजे हे कोरडवाहू शेतकऱ्यासाठी महाराष्ट्रातील
मिक्स केलं असतं तर अजून
हां हां हां
आणि स्पेशली मराठवाड्यातील शेतकऱ्यासाठी नक्कीच आशेचा एक किरण आहे की तुम्ही केमिकलच्या दाणेदार खतामधून केमिकल खतामधून बाहेर येऊन एस सी टी वैदिकची जर दाणेदार खतं वापरली तर त्याचा चमत्कारिक रिझल्ट बघू शकता.
किरण किरण. हम्म, हम्म. नाही, कोरडवाहूला एकदम अं, चांगलं होणार आहे.
स्वतःला मार्गदर्शन सुद्धा तुम्ही स्वतःच करता, म्हणजे तुमचं मार्गदर्शन केंद्र सुद्धा आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा गायडन्स करता.
हम्म, हम्म. हो हो कुठलीही गोष्ट मी स्वतः वापरल्याशिवाय इतरांना रिकमेंडेशन करीत नाही.
हम्म?
आता हे दाणेदार असो काही असो, आणखीन मी मिरॅक जरी मिरॅकल जरी माझ्यापर्यंत पोहोचलं बी तर मी अगोदर वापरल्यानंतरच मी इतरांना सजेस्ट करतो.
दुसऱ्याला सांगता. हां,
मी आता तीन वर्षापासून S C T S C T आणि एस सी टी वैदिकचा वापर करतोय.
वैदिक. हां,
मी अर्ध्या एकरापुरताच करतोय. आता त्याच्या जोरावर मी डाळिंबाची लागवड केलेली आहे,
बर.
म्हणजे
दोन एकर डाळिंबाची लागवड केली आहे. कारण सामान्य शेतकऱ्यांनी डाळिंब डाळिंब किंवा फळबागाचा विषय कोणी घेत नाही, फवारण्या जास्त आहेत म्हणून.
हम्म.
पण मी आता वैदिकचा वापर आहे, स्वतःकडं मटेरियल उपलब्ध असते, लागेल त्या वेळेला लागेल ते टाकता येते, घेता येते, म्हणून मी डाळिंबाची पण लागवड केली आहे. जवळजवळ दोन एकर डाळिंब लागवड केली आहे मी आता.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर तुमची एस सी टी वैदिक सोबत शेती सोपी झाली म्हणून तुम्ही एवढे प्रयोग करता, बरोबर?
सोपी झाली. हां हां हां.
चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.